आज साईशाचा वाढदिवस आहे. स्वामींच्या मंदिरात जाऊन आम्ही आशीर्वाद घेऊन आलो. त्यानंतर संध्याकाळी मस्त सर्व मैत्रिणींनी धमाल केली, गाणे बोलले, काही जणांनी डान्ससुद्धा केलेला आहे. त्यानंतर आम्ही सर्वांनी साईशाला ओवाळले, तिला आशीर्वादसुद्धा दिले आहेत. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे सायली आणि साईशाचं व्हिडिओ तुम्ही पहा, त्या कशा प्रकारे आता ह्या व्हिडिओमध्ये दिसतंय ना, तसंच घरात प्रत्येक वेळी काही ना काही करतच असतात आणि त्यांच्यामध्ये असं काही ना काही होतच असतं. आकाला दिसत नाही, त्यामुळे आकाचा हात धरून हळद कुंकू लावते मी. सायली आणि साईशाची काही ना काही मस्ती होईल यासाठी मी तो ताट हातात धरूनच आहे, नाहीतर उगेच त्यांच्या मस्तीमध्ये ताट खाली पडायचा. आणि तरीही या मस्ती करण्याचा थोडासाही चान्स सोडत नाही. आता तुम्ही पहा यांची मस्ती काय तयार झाली ते. ही पाया पडते आणि ती thank you म्हणते. इथे मी साईशाला सांगितलं होतं मी काही तुला केक आणणार नाही आहे, तिला सरप्राईज होतं, कारण की तिच्या मैत्रिणीने तिच्यासाठी खास केक बनवलेला आहे. सईने केक घरीच बनवला होता डॉलचा आणि अनुष्कासुद्धा घेऊन आली होती. जेव्हा केक आणला त्यानंतर तर ती इतकी खुश झाली, तिला असं वाटलं कधी मी केक घेते आणि कधी तो केक कापते. तिला थोडासासुद्धा धीर नव्हता. नंतर आम्ही तिला समजवलं की थांब जरा, अजून बड्डे होऊ दे, त्याच्यानंतर केक कापायचा आहे. सईने खरंच खूपच छान हा डॉलचा केक बनवलेला आहे आणि टेस्टी पण खूप छान झाला होता. आणि त्याचबरोबर अनुष्काने सुद्धा एक केक आणला आहे. केक आणल्याबरोबर साईशाचं चालू झालं, तो केकवरती किती मोदक आहेत, त्याच्यावरती मोदकाची डिझाईन आहे, ती मोजत होती की कोणाला किती मोदक द्यायचे आहेत म्हणून.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Happy birthday Saisha, happy birthday to you.
साईशाला मी अगोदर बोलली होती आपण बाहेरच जाऊया फिरायला, संडे आहे, सुट्टीसुद्धा आहे, पण ती तयार नाही झाली. ती बोलली की नाही, मला घरीच बड्डे साजरा करायचा आहे. तर आम्ही छोटंसं का होईना तिच्या आवडीसाठी मी ह्या घरामध्ये बड्डे सेलिब्रेशन केलेला आहे.
अरे खाली नाही.
तुम्हीसुद्धा साईशाला खूप खूप आशीर्वाद द्या तिच्या पुढच्या जीवनासाठी. धन्यवाद.